इथून आपलं टार्गेट राहतं मित्रांनो 5 तासाचं, म्हणजे 11, 12, 1, 2, 3. आज आपल्या गाडीची डिझेल टाकी लीक झाली, त्याच्यामुळं डिझेल जास्त लागतंय. आज एक लय मोठा कुटाणा म्हणजे असं झालाय बघा, चाळीस होणे आज लय मोठा पराक्रम केला. आणि बघा इथं बडोदा बायपासला मामाची गाडी फेल झाली, बट पूर्ण जो झेंडा दिसतोय त्या झेंड्याच्या पुढं पण तिथपर्यंत ट्रॅफिक जाम आहे. होतो इथं एक गुजरातची कार आहे, ती रस्त्याच्या खाली उतरली होती. तर बघा मित्रांनो कसं आहे सूरज होता हत्यार नाद आपली. मग बघा इकडं गरीब आहे हरिबी, तिला लाइटिंग नाही काहीच नाही. करू मित्रांनो काय विषय नाही, आपण पण लाइटिंग करून घेऊ. तर हा मित्रांनो गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन vlog मध्ये. तर बघा मित्रांनो सकाळचे 4:30 वाजलेत आणि मला पारगावला जायचं आहे आज भरायला, बट आज थोडा उशीर झाला उठायला, त्याच्यामुळे उठलो, घाई घाई आवरलं आणि जस्ट निघायचं. बट काय प्रॉब्लेम आहे काय माहीत मित्रांनो, परत एकदा मागच्या vlog जर बघितलं असेल तर तेव्हा पण आपली गाडी धक्का झाली होती आणि आज पण सकाळ सकाळी गाडी धक्का झाली मित्रांनो. हे बघा गाडी चालू होत नाही, काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. मी बॅटरी पण चेक केले, पाणी वगैरे सगळं ठीक आहे, होतंय काय नेमकं काहीच कळायला मार्ग नाही. मागच्या वेळेस पण आपण चेक केलं होतं आल्यानंतर, गाडी खाली करून आल्यानंतर. आता ही ट्रिप परत एकदा चेक करावं लागेल मित्रांनो. आतापर्यंत तर सगळं व्यवस्थित चालू होती, काही अडचण येत नव्हती, त्याच्यामुळे मग मी म्हटलं ओके झालं असेल, उतरले असेल कोणत्या तरी कारणाने. बट आता परत बॅटरी डाऊन झाली. पारगावमध्ये पोहोचलो होतो बघा, आपली धन्नो तिथे लावून दिली. अजून काय लेबर लोकांचं आवरलं नाही, पण बघू इथून आपल्याला किती लांब जायचंय भरायला, काय अजून तर काय माहित नाही. बट बघ आपली माऊ काय दिसते धुतल्यानंतर. 8 वाजून 13 मिनिटं झाले तर फायनली आपल्या ज्या बागेत गाडी लोड करायची आहे त्या ठिकाणी पोहोचलोय. बघा इथं बागेत कॅरेट अनलोडिंग चालू झालेत. तर बघू मित्रांनो आज गाडी आपली किती वाजेपर्यंत सुटते. आता माल तर चांगला आहे इथं, तो बघू किती वाजेपर्यंत गाडी सुटते. पारगावपासून एक पण 10-15 किलोमीटर आलोय बागेत भरायला. बघ एमटी कॅरेट सगळे खाली घेतलेत. आता आपलं काम संपलं तर चला गाडीत जाऊन बसतो. गाडी तर कालच साफसफाई वगैरे सगळी झाली ती, त्याच्यामुळे आता आपलं तर काम काय राहिलेलं नाही. आता घेऊ थोडं पडी. Bye bye, good night. बघा मित्रांनो 11:30 वाजलेत आणि झोपलोच, झोपेतून उठलो, पाहिलं तर आपले कॅरेट जवळजवळ भरत आलेत, एक 14-15 कॅरेट राहिले. बघा शेतकऱ्याने आपल्याला डबा आणून दिला, जेवण करू म्हटलं तर बघा जेवायला काय आहे, वांग्याची भाजी भात आणि बाजरीची भाकर. ओके, एकदम गच्च नियोजन झालेलं आहे, काहीच विषय नाही. फायनली आपले लोडिंग चालू झाले. आत्ताशी 2 टप्प्या झाल्यात. म्हणजे माझ्या हिशोबाने आपल्याला इथून निघायला कंप्लीट 2 वाजून 10 ते 15 मिनटं लागतील, कारण अजून आपली गाडी लोड व्हायची आहे. त्याच्यानंतर कागद मारायचा, रस्सी मारणार, मग निघणार. बघा बाकी आपले एवढे कॅरेट भरून झालेत, फक्त लोडिंग बाकी आहे. तर बघा मित्रांनो, 2 वाजून 13 मिनटं झाले तर फायनली आपली गाडी लोडिंग कंप्लीट झालेली आहे. गाडी बांधून वगैरे एकदम रेडी झाली आहे. आणि बघा पूर्ण घामाघूम झालं, हात वगैरे खराब झाले. इथं आता गाडीला झाला टाईम, त्याच्यामुळे काय तोंडात पाय धुवायला टाईम नाही. तर चला फायनल बघा कशी दिसते मित्रांनो गाडी, कमेंट करून नक्की सांगा. So let's go from the new journey Ahmedabad. आजच्या ब्लॉगमधून काय आपल्याला एक्सपिरियन्स भेटतोय बघूया ब्लॉगमधून. तर बघा मित्रांनो, कंप्लीट 5 वाजलेत आणि आता पोहोचलोय लोणीमध्ये. तर 2-3 ट्रिपा झाल्या. त्याच्या आधी आपण आहे ना पाट्याला बेंड मारलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला बोलवलं होतं की पाट्याला बेंड मारलं तुम्ही ज्यावेळेस गाडी लोडिंग करून येताल त्यावेळेस आहे ना पिनाला हात मारायचा होता आणि क्लॅम्पला एकदा हात मारून घ्यायचा होता. तर 2-3 ट्रिपा झाल्या, मी काही थांबलोच नव्हतं त्यांच्यापाशी कारण टाईम झाला होता. बट आज बघा थोडा वेळ होता आपल्याकडं, त्याच्यामुळं म्हटलं आज ते काम करून घ्यावा. बघा इथं टाकी पॅक करून घ्यावं म्हटलं. तर बघा इथं डिझेल बसलंय 2503 रुपयाचं, म्हणजे 27 लिटर डिझेल बसलंय. आज इंडियन ऑइलच्या पंपावर टाकी पॅक केली लोणीच्या पुढं. तर बघा कंप्लीट 10 वाजले तर 10 वाजता आपण अहमदाबाद एक्सप्रेस हायवे लागलोय पारडीवरून. बघा आज एकटाच आहे, आज काय अक्षय नाही गाडीवर, अक्षय गोट्यासोबत दुसऱ्या गाडीवर गेलता मोठ्या गाडीवर, त्याच्यामुळे आज बघा वन मॅन शो आहे. आणि 10 वाजताच आज आपण हायवे लागलोय. इथून आपलं टार्गेट राहतं मित्रांनो 5 तासाचं, म्हणजे 11 12 1 2 3 3 वाजेपर्यंत गाडी लागली पाहिजे 5 घंट्यात फुल टायमिंग. बट आपल्याला 5 वाजेपर्यंत गाडी लावायची, म्हणजे आपल्याकडे आता 7 घंटे आहेत अजून. तर 7 तासात मित्रांनो गाडी लागते का नाही बघू, हा मोठा टास्क आहे. बाकी स्पीड तर आपलं काय कमीच आहे, 60-60 नाही. बट मित्रांनो आज विषय असा झाला आपल्या गाडीचा की आज आपल्या गाडीची डिझेल टाकी लीक झाली, त्याच्यामुळं डिझेल जास्त लागतंय, त्याच्यामुळे मी काय जास्त गाडी पळवत नाही. आपल्याला जास्त टायमिंग नाही, आपल्याला फक्त मार्केटला गाडी खाली करायची. मार्केटला 5 वाजेपर्यंत गाडी गेली तरी चालते, त्याच्यामुळे मी चाललोय 60-60 नाही. कुठं गेलं वाटलं तर आपल्याला गाडी लेट होतीये तर गाडी दाबू, बट आता तर बघा 60-60 ने चाललंय मस्त निवांत. तर बघा मित्रांनो 11 वाजलेत आणि नवसरी टोल नाक्यावरती पोहोचलो होतो. इथं बघा आपली माऊ लागली आणि चहा वगैरे घ्यावं म्हटलं, फ्रेश व्हावं. बघा भाऊची कंपनी भेटली आपल्याला बडोद्यापर्यंत. भाऊची गाडी खाली व्हायला बडोदा आहे आणि आपल्या रॉकेट अहमदाबाद आहे. चहा वगैरे पिऊ, फ्रेश वगैरे झालो, निघू इथून. तर बघा मित्रांनो आता कामरेजच्या पुढे निघालो होतो. इथं भारतच्या पंपावर म्हटलं 1000 रुपये डिझेल टाकून घेऊ. इथं बघा आपले नाशिकचे दादू शेठ भेटलेत आणि आज एक लय मोठा कुटाणा म्हणजे असं झालाय बघा ट्रॅफिक मध्ये अशी ट्रॅफिक मध्ये ना माझ्याकडून गाडीचं ब्रेकच नाही धरलं आणि बंपर बेंड झालं. तर बघा, आपले आयुष भाऊ पहिलवानकी करू राहिले इथं, तर बंपर सरळ करायचा प्रयत्न करू राहिले आणि बघा त्यांच्या प्रयत्नाला यश पण आलंय, बट बाकी बंपरची माई याच्यातून गेली. <laughs> ओके, सीधीच काय. धन्यवाद भाऊ, धन्यवाद मंडळ, आभारी आहे. चला, चहा बी पाज आता. बघा, इथं 1000 रुपयाचं 11 लिटर डिझेल आलंय, म्हणजे 90.27 रुपये इथं डिझेलचा रेट आहे. चहा वगैरे घेऊ. बघा, इथं पुढं आयुष भाऊची गाडी आणि दाद्या पण समोर आहे. हे दोन्ही पण गाड्या अहमदाबाद आहे. आपल्याला आता अहमदाबाद पर्यंत कंपनी आहे, काही विषय नाही. Let's start. बघा, आपल्या तिन्ही पण अहमदाबाद रॉकेट एका फ्रेम मध्ये कसं दिसताय, कमेंट करून नक्की सांगा. आणि तोपर्यंत आम्ही चहा पितो. सगळे काय चहा पिऊ राहिले. आयुष भाऊ, हाय करा. हा, ओके. आयुष भाऊ आज लय मोठा पराक्रम केला. हा, ये समजने वाले को इशारा काफी है. vlog बघत असेल ते भाऊ. बघा, कम्प्लीट 3 वाजलेत आणि आता एक्सप्रेस हायवे लागलो होतो, बडोदा अहमदाबाद एक्सप्रेस हायवे. बोर झालेलं आहे, कंटाळा आलाय. आता इथं चहा वगैरे घेऊ टोल नाक्यावरती, मग निघू पुढं. आता काय 3 वाजले, अजून एक तासात आपण अहमदाबादला जाऊ. तसं तर आपल्याला 5 वाजेपर्यंत जायचं होतं, पण आपली गाडी 4, 4:30लाच लागेल. सकाळी पहाटेचे 4 वाजून 43 मिनिटं झालेत आणि बघा, फायनली अहमदाबादमध्ये पोहोचलोय. बट विषय असा आहे की मला अहमदाबाद एक्सप्रेस हायवे एवढी खतरनाक झोप येत होती, अजून सुद्धा म्हणजे खूप जास्त खतरनाक झोप लागलेली आहे. बट चाललंय, आता थोडंच राहिलंय. बघा, 5 वाजून 8 मिनिटं झाले आणि फायनली आपण मार्केटला पोहोचलोय. बघा, गाडी वगैरे सोडली. अजून तर काय आपले लेबर आम्हाला काय आलेलं नाहीये. तर चला मित्रांनो, खूप झोप लागली, आता तोपर्यंत झोपून घेतो. बाय बाय, गुड नाईट, भेटूया सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, सकाळचे 7 वाजलेत आणि एक्सप्रेसच्या टोल नाक्यावरती आलतो. इथं बघा, बाप्पू झोपला होता, आपली वाट पाहत. त्याला उठून देऊ, नाश्ता करून निघू. अय, उठा बाप्पे हो बाप्पू. सकाळचे 9 वाजून 53 मिनिटं झालेत आणि मी रिटर्नला होतो, म्हणजे घरी निघालो होतो. आणि बघा, इथं बडोदा बायपासला मामाची गाडी फेल झाली. मामाची गाडी आणि माझी गाडी सोबतच भरली होती, पण रात्री मामाच्या गाडीचं दोन्ही पण मेन पाटे तुटले, त्याच्यामुळे मामाची मंडी आज फेल झाली. हे बघा, दोन्ही मेन पाटे तुटलेत गाडीचे, त्याच्यामुळे हाऊसिंग सरकत होतं. आता इथं पाट्याचं काम करायचंय.
6 वाजून 50 मिनिटं झाले तर बघा इथं पारडीच्या मागं होतो एक 3-4 किलोमीटर आणि इथं खतरनाक वाली ट्रॅफिक जाम झाली आहे. या गुजरात हायवेला या रोडला ट्रॅफिकचं लय ताण होतो. बघा इथं आता कसल्या कशामुळे ट्रॅफिक झाले काय माहिती, बट पूर्ण जो झेंडा दिसतोय त्या झेंड्याच्या पुढं पण तिथपर्यंत ट्रॅफिक जाम आहे. तर काय माहिती इथून निघायला किती वेळ होतोय किती नाही. बघा एवढी सारी ट्रॅफिक फक्त इथं काहीतरी झालंय त्याच्यामुळे जमा आहे, त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक झाली. बघा इथं पोलीस गाडी वगैरे आली, इथं गाडीचा झाला ऍक्सिडेंट वाटतं, त्याच्यामुळे डायरेक्ट ब्रिजच त्यांनी लॉक करून टाकला. बघा मित्रांनो, बोलेरो गाडीचा ऍक्सिडेंट झालाय, मेजर ऍक्सिडेंट आहे, पण पूर्ण डायरेक्ट त्यांनी 4-5 किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक जाम करून टाकले. ती गाडी जर साईडला घेतली तर तेवढी ट्रॅफिक क्लिअर होऊन जाईल. क्रेन वगैरे लावलेलंच होतं गाडीला, तर गाडी साईडला घ्यायची. लोक काय माहित का असं वागते, पण काय विषय नाही. बघा निघालो ट्रॅफिक मधून बाहेर. सो चला इथं कपारड्या घाटात बघा मित्रांनो, एक ट्रक कशी गेली आहे रस्त्याच्या खाली. तर बघा मित्रांनो, 9 वाजून 20 मिनिटं झाले त्यांना आता करंदळीमध्ये होतो. इथं एक गुजरातची कार आहे, ती रस्त्याच्या खाली उतरली होती. तर बघा आपण त्याला मदत केली, आपल्या गाडीने बांधून ओढून काढली. बघा इथं दीपक भाऊ पण भेटले होते. आणि निघाली गाडी. बघा मित्रांनो, त्याला हेल्प केली, भाऊ खुश झाला, त्याची गाडी काढून दिली म्हणून तो पैसे वगैरे देत होता. म्हटलं भाऊ आम्ही काय पैशासाठी नाही तुझी गाडी काढून दिली, आम्ही गाडीवाले. आणि त्याची कार होती, गुजरातचा होता, त्याला गाडी काढून दिली. बाकी बघा आपले फॅन भेटले, व्हिडिओ काढून राहिले. गाडी वागू का? थांब एक मिनिट. त्या भाऊला गाडी काढून देऊन बरं का पुढे आलो. इथं आपल्याला दीपक भाऊ तिथंच भेटले होते, पण दीपक भाऊला म्हटलं चहा वगैरे पाजू, तर दीपक भाऊनेच मला चहा पाजला. आणि बघा भाऊची गाडी हे पण आहे. तुमचं नाव काय हो? सुनील. सुनील भाऊ यांची पण भेट झाली. आणि दीपक भाऊ म्हणजे रील स्टार आहे भरपूर मोठे नाशिकचे. करंदळीच्या घाटवर चढून आलो आणि बघा इथं आपल्याला आपल्या सूरज भाऊची गाडी भेटली. सूरज भाऊची गाडी इथं उभा होती. आणि बघा आपली माऊ इथं सूरज भाऊ कुठे गेले काय, सूरज भाऊ पाहावं लागेल. हा सूरज भाऊचं सुरत रॉकेट आहे, सुरत सोडून कुठं जात नाही सूरज भाऊ. तर बघा मित्रांनो कसं आहे सूरज भाऊचा हत्यार नाद. सूरज भाऊ कुठे गेले काय माहिती गाडी लावून. बघा आतमधून लाईटिंग बिटिंग कसे काढलेले, एकच नंबर. तर चला सूरज भाऊला पाहू कुठे गेले काय माहिती. आपली मग बघा इकडं गरीब आहे हरिबीत, तिला लाइटिंग नाही काहीच नाही. करू मित्रांनो काय विषय नाही, आपण पण लाइटिंग करून घेऊ.
हा, सूरज भाऊ आले बघा. कुठे गेले ते काय माहित, गाडी सोडून बघ गाडीत लावली. मग काय म्हणता, कुठे चालले? जय भीम, जय भीम. हा, सुरत रॉकेट फिक्स आहे बघा सुरत भाऊचं. चला तर बघा, आता सूरज भाऊ निघाले त्यांच्या त्यांच्या मार्केटला, कारण त्यांची गाडी टायमिंग राहते. त्यांना आज 14 डिलिव्हरी आहेत आणि आपल्याला जायचंय घर, त्याच्यामुळे आपलं काय एवढं हे नाहीये. चला येऊ. नाशिकच्या मागे जेवायला थांबलो होतो. जेवायला म्हणजे इथं आपले आधी भाऊ आणि प्रतीक रायडर दोघं जण थांबलेले होते. त्यांची मोठी गाडी आहे आणि त्यांनी प्लॅन केला म्हणे इथं जेऊ. तर बघा, इथं जेवायला आम्ही घेतलंय मस्तपैकी चिकन आणि रोटी. तर मित्रांनो, रात्री लेट झालं होतं, त्याच्यामुळे हा vlog आज सकाळी एंड करतोय. I hope जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. Bye.